गेल्या काही वर्षांमध्ये लहान मुलांवरती लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. म्हणजे जसं लहान मुलांमध्ये प्रामुख्याने ही सुरुवात घरापासून होते असं अनेक घटनांमध्ये समोर देखील आलेलं आहे. म्हणजे घरापासून म्हणा किंवा ओळखीच्या व्यक्तीकडनं मुलांवरती अत्याचार होतो. तर याची सुरुवात म्हणजे पालकांनी कशी ओळखायला पाहिजे की आपल्या मुल आपलं मूल कुठेतरी प्रताडित होत आहे, आपल्या मुलाचं मुलावरती काहीतरी गंभीर परिस्थिती आलेली आहे, पालकांनी कसं ओळखावं?
अं, कसं आहे मॅडम याच्यामध्ये की ही जी बालकं आहे, आपल्या आजूबाजूला असणारी बालकं, यांच्या संदर्भाने सजग असणं खूप गरजेचं आहे. बालकांचे स्वतःच्या अनेक अडचणी आहेत ज्याच्यावरती बालकं मोकळेपणाने बोलू शकत नाही. जसं तुम्ही म्हणाला की बालकांवर घरातनं होतं का, तर बालकांवर घरातनं म्हणण्यापेक्षा ओळखीच्या लोकांकडनं होतं. मग तो काका असेल, मामा असेल, शेजारी असेल, ड्रायव्हर असेल, दुकानदार असेल, ज्या घटकाशी बालकाचा संबंध येतोय रोजच्या, अशा कोणाकडून तरी व्यक्तींकडनं होण्याचं प्रमाण अधिक स्वरूपाचं आहे. आणि बालक पालकांशी मोकळेपणाने बोलत नाही, आईवडिलांशी मोकळेपणाने बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की मुळामध्येच आई वडिलांमध्येच तो मोकळेपणा नसतो. म्हणजे बालकांशी मोकळेपणाने घरामध्ये चर्चा झाली पाहिजे, संवाद साधला पाहिजे. आणि आपण आता सगळेजण असे झालो आहेत की प्रत्येकजण स्वतःची स्पेस बघतोय, आई वडील पण स्वतःची स्पेस बघतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.